नेऊ काय मग?
हा.
नेऊ का?
काय?
बाबूल नेऊ?
नको.
आजूबाई.
नको न्यायला बाबा.
का ग बाई?
इथं एकुलता एक तेवढा ते आपला बाबू.
आणि आम्ही कोण आहे? तुमचा लेकच आहे ना आम्ही.
हा? हा? आणि तुम्ही घेऊन गेल्यावर कसं व्हायचं?
ऐक की.
हा.
अगं लय चांगला दोस्त आहे माझा, लय प्रेम करतो माझ्यावर. त्याने मला टीव्हीत घेऊन जाणार आहे.
नको.
का?
<laughs>
नको बाबा.
का ग?
हा, नको नको. त्याचं लग्न होऊ दे, तुझं बी होऊ दे आणि त्याचं बी होऊ दे. लग्न झालं ना मग ती बायका घेऊन गेले चांगलं वाटतं मला.
बर, तसं
हा.
मग कधी करू?
कधी बी कर, एवढा महिना संपला की.
चुना आणू का तुला?
आखाड संपला ना की कर. बाबूला नको तू.
बाबूला एका पोरीने घुलावलाय, चुना लावलाय.
काय?
चुना चुना.
कुठं लावलाय?
चुना लावलाय. बाबू कोण पैसे घेती निसती.
कोण?
ती पोरगी बाबू कोण, पण म्हणत नाही की मी तुझ्या बरं लग्न करते, नाही म्हणती.
पोरगी वय?
हा, ती पोरगी.
जी पैसे घेते?
हा, बाबू कोण.
बाबू कोण?
हा.
होय रे.
नाही नाही, अगं मजा करतय.
घेती. माझ्या नाही, मी खोटं बोलन का आजी? नाही का नाही?
नाही,
पोरगी ना ती पैसे घेती बाबू कोण.
त्या दोनच त्या पैसे.
कसं नसत्यात?
मला खरं नाही वाटणार.
तुला देत नाही का ते पैसे?
नाही ना, त्या जवळ पैसेच नसतात. कापली का? नाहीच कापली अजून.
वडू नको ए.
कवा कापणार?
वडती कशाला?
कापणार कवा मला सांग.
ह.
कवा कापणार?
कापू दे. थांब, तूच काप.
कवा म्हणतोय रे?
नाही म्हणतोय का आपण?
होय.
हा.
हा.
मरून नको काप, मी बोलणारच नाही त्या संघात. काप.
नेऊ का मग?
हा.
नेऊ.
ने तिकडे काही बी कर.
नेतो मग, जाऊ का?
ती केस घेऊन जा.
चला आजी, जाऊ का मी?
हा, हा,
बाय.
ऐक, एकदा आहे ना त्याचा पिक्चर येणार आहे दादाचा त्या. ऐक ऐ, आता बोलणारच नाही वे. कापतो बाई, कापतो केस, केस कापतो.
हा.
काय म्हणतोय आई? आई ऐकून तर घे मी काय म्हणतोय.
हा, हा.
ते मला पोरगी बघणार आहे लग्नाला. त्यांचा आहे ना टीव्हीला पिक्चर येतोय, पिक्चर.
पिक्चरचं नाव काय आहे त्या?
झापूक झुपूक झापूक झुपूक.
काय रे?
झापूक झुपूक.
लागल्यावर मला डाव.
बर बर चालतंय, लागल्यावर तुला दावाय नेतो.
मी जातो घेऊन तुला आजी पिक्चर बघायला.
कुठे घेऊन जात? हा, तिकडे थिएटरला लागणार होय?
हा.
हा, इथं नाही, थिएटरला लागणार.
तिथं नाही. हा, पिक्चर लय गाजणार आहे बघ. चांगलं ते तुम्ही केलं ना काम, तिथं लय गाजणार आहे. लय पिक्चर टीव्हीला लय बघणार माणसं.
खरं ना आजी?
हा, सुरत लय मोठं होणार आहे तू.
धन्यवाद आजी, धन्यवाद.
तिथं पिक्चर गाजला ना लय मोठा होणार. लय टीव्हीला पिक्चर लागला ना तुझा. अगं बाय बाय बाय, लय सुरत त्याचं नाव, तिथं नाव सुद्धा दे. अख्ख्या महाराष्ट्रात लय गाजणार आहे पिक्चर.
ह.
टीव्हीला तू ते होता ना, ते लागला ना लय गाजणार आहे.
ह. लय.
लय खंडोबाचं नाव घेऊन बघ तुझा लय मोठा होशील.
होणार होणार.
हा, हिरो होणार आहे तू, हिरो.
आता मला पप्पी.
गप, नको घेऊ मला काय.
हा?
नको माझी.
तू बी होणार आहे हिरो.
हा, आता घे, आता घे.
हा हा.
आता घे.
आणि मग अशी का नको म्हणला?
अरे हो.
काय नको म्हणला?
आता काय सूरज दादा आला म्हणून आम्हाला डायरेक्ट ढकलून देणार का आता? तिकडे आलं तोंड फिरवायला. तुला चहा प्यायचा का नाही?
हा.
चहा प्यायचा का नाही?
हा, प्यायचा आहे.
अंग असं जरा,
अयो.
असं जरा प्रेमाने राहायचं, नाही तर मला सूरज घेऊन जातो मुंबईला.
हा.
सूरज मुंबईला घेऊन जातो मला.
कवा?
आत्ता.
आत्ता?
हा.
का?
मग तू राग राग करते माझा.
कवा केला राग राग तुझा?
नाही करत ना?
नाही केला.
नाही करत.
ही काय घातले डोक्यात तुझं? कवाच नाही बे राग राग केला.
बर बर.
कवा केला रे?
अरे काय मारती का आता?
हा.
मारती का?
नाही, मारीत नाही काय नाही.
मग बर, एक काम कर.
ही काढून टाक. ही काढीत नाही म्हणजे मी करते.
सूरज दादाला सांग म्हणा केस कापाय नाही म्हणा.
हा.
सूरज दादाला सांग.
सुरत, याची केस कापरे.
चालतंय चालतंय.
पैसे मी देते, पण ह्याची केस काप म्हणा पहिली.
माझजवळ नाही पैसे, त्यांनीच दिलेले पैसे आहेत माझजवळ, त्यांनीच दिलेत मला.
हा ना, किती दिलं? किती?
किती झालं ही?
1 रुपया दिला होय?
हा.
1 रुपया दिला होय?
हे किती झालं मला सांग.
एक झाला.
हा.
1 रुपया झाला येऊ.
1 रुपया?
मग?
हा.
मग?
शेणा पडला.
मग किती झालं?
100.
अय.
हा.
अरे 100 नाही, 500 रुपये दिल्यात, 500 रुपये.
नाही.
500 रुपये दिल्यात.
100 दिलेत ना रे?
नाही, 500.
हा.
500.
500 येतोय.
हो.
आणि नसलं तर?
आणि असलं तर?
आणि नसलं तर? तर तर दे मर, बघून दे.
असलं तर? बघ बघ.
हा.
500ची नोट आहे.
500ची नोट आहे.
हा, त्या दीदीला बी बोलव, त्या दीदीला दाखव म्हणा किती आहे बघ म्हणा, त्या दीदीला दाखव.
हा. ए दिदे, इकडे ये ग.
दाखवा.
किती येती?
500 आहेत, 500.
500 आहेत का?
हो.
हा, ते तू ऐकून तीच म्हणली काय मग?
आहेत का?
अहो, 500 आहेत, 500.
हा.
500 आहेत, 500.
500 आहेत का?
हा. अहो, मी तू.
कशाला उलगाडती मग?
दे इकडं.
कशाला?
अरे द्या म्हणल्यावर द्यायचं.
हा.
दे म्हणल्यावर द्यायचं.
हे.
का?
हा, हा.
नको होय? अगं मी नाही करत.
तूच दे मला.
आ, तुला कानातलं करतो ना.
तूच दे मला.
कानातलं करतो ना तुला.
कानातलं नाही करीत.
नाही करतो.
कवा करतो?
लग्नात माझ्या.
हा, लग्नात?
हा.
नको बाबा.
का?
आता केलं तर देते, आणि म्हातारा झाल्यावर लगीन करतोय तू.
हा ना.
मग काय?
1 2 3 4 गणपती बाप्पांचं जय जयकार.
1 2 3 4 गणपती बाप्पाचा जय जयकार. बस का?
एक नंबर, एक नंबर.
<laughs> बस का?
हा, बस.